नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ईशान्य आणि पूर्व भारतात भूकंपाचे धक्के, एक ठार 20हून अधिक जखमी. अफगाणिस्तानातल्या मजारे शरीफ इथल्या भारतीय दूतावासावर दहशतवादी हल्ला, सर्व भारतीय कर्मचारी सुरक्षित. भारत बांगलादेश सीमा येत्या डिसेंबर अखेरपर्यंत सील केली जाईल, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग. मेक इन इंडियामुळे वाहन उद्योग क्षेत्रात भारत जगातील महत्त्वाचं केंद्र होऊ शकेल, मुख्यमंत्री. आणि सॅफ फुटबॉल स्पर्धेत भारताला अजिंक्यपद. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशाच्या पूर्व आणि ईशान्य भागाला आज पहाटे भूकंपाचा जोरदार धक्का बसला. पहाटे 4:35 झालेल्या या भूकंपाची तीव्रता 6.7 रिश्टर स्केल इतकी होती. या भूकंपामुळे एक जण ठार तर 20हून अधिक जखमी झाले आहेत. भारत म्यानमार सीमेवर हा भूकंप झाला. या भूकंपाचा केंद्रबिंदू मणिपूरमध्ये जमिनीच्या खाली 17 किलोमीटरवर होता, अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिली आहे. या भूकंपाचे हादरे मणिपूर, आसाम, अरुणाचल प्रदेशाबरोबरच पश्चिम बंगाल, बिहार आणि झारखंडमध्येही जाणवले. या हादऱ्यांमुळे अनेक घरांना आणि इमारतींना तडे गेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि आसामचे मुख्यमंत्री तरुण गोगोई यांच्याकडून माहिती घेतली आहे. पठाणकोट इथे हवाई दलाच्या तळावर झालेल्या हल्ल्यानंतर काल अफगाणिस्तानमधल्या मजारे शरीफ शहरातल्या भारतीय दूतावासावर दहशतवादी हल्ला झाला. मात्र दूतावासातले सर्व भारतीय कर्मचारी सुरक्षित असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. अज्ञात बंदूकधाऱ्यांनी बेछूट गोळीबार करत दूतावासाच्या इमारतीत शिरण्याचा प्रयत्न केला. मात्र दूतावासाच्या बाहेर तैनात असलेल्या ITBP आणि अफगाण पोलिसांच्या जवानांनी हा प्रयत्न हाणून पाडला. दूतावासाच्या शेजारी असलेल्या इमारतीतून सुमारे 20 मिनिटं गोळीबार सुरू होता. 4 हल्लेखोरांपैकी 2 हल्लेखोर ठार झाले असल्याचं समजलं जात आहे. या हल्ल्याची जबाबदारी कोणत्याही संघटनेनं स्वीकारली नाही.
पंजाबमध्ये पठाणकोट इथे हवाई दलाच्या तळावर झालेल्या हल्ल्यानंतर या भागात सलग तिसऱ्या दिवशी स्फोट आणि गोळीबाराचे आवाज येत राहिल्यानं हा भाग पूर्णपणे सुरक्षित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या भागात शोध मोहीम अजूनही सुरू असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी दिली आहे. हा हल्ला करणाऱ्या 4 दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं होतं, तर 7 जवान शहीद झाले होते आणि 20 जण जखमी झाले होते. 7 शहीद जवानांपैकी 6 जण भारतीय हवाई दलाचे होते. एनएसजीचे लेफ्टनंट कर्नल निरंजन हे दहशतवाद्यांच्या शरीरावर असलेला बॉम्ब निकामी करत असताना शहीद झाले होते. निरंजन यांचं पार्थिव काल रात्री बंगळुरू इथे आणण्यात आलं. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका उच्चस्तरीय बैठकीत स्थितीचा आढावा घेतला. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, परराष्ट्र सचिव आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. भारत बांगलादेश सीमा सील करण्याचं काम यावर्षी डिसेंबर महिन्यापर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केली आहे. आसामच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर असलेल्या गृहमंत्र्यांनी गुवाहाटी शहरातल्या काही नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी देशाच्या सीमावर्ती भागातल्या सद्यस्थितीची माहिती दिली. भारत पाकिस्तान सीमेवर शस्त्रसंधी उल्लंघनाचं प्रमाण कमी झालंय आणि ज्यावेळी या घटना घडल्या त्यावेळी सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलंय असंही ते म्हणाले. भारत बांगलादेश सीमेवर गायीच्या तस्करीमध्ये घट झाली असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. सुरक्षेसाठी आपण आता आधुनिक देशी उत्पादनं बनवण्यावर लक्ष केंद्रित करून याबाबतीत स्वयंपूर्ण बनायला हवं असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल कर्नाटकात टुमकुरू इथे व्यक्त केलं. हिंदुस्तान एरोनॉटिक्सच्या नव्या हेलिकॉप्टर निर्मिती कारखान्याचा शिलान्यास करताना ते बोलत होते. आपल्याला संरक्षण सिद्धतेसाठी महागड्या परदेशी शस्त्रसामुग्रीवर अवलंबून राहावं लागतं आणि तुलनेनं ही शस्त्रसामग्री अत्याधुनिक नसते. म्हणूनच देशातल्या वैज्ञानिकांना आणि अभियंत्यांना प्रेरणा देऊन त्यांच्याकडून अतिप्रगत शस्त्रसामग्री तयार करण्यावर सरकारचा भर असेल असंही ते म्हणाले. टुमकुरूच्या या नव्या 5,000 कोटी रुपयांची गुंतवणूक असलेल्या कारखान्यातून येत्या 15 वर्षात जवळपास 600 हेलिकॉप्टरची निर्मिती अपेक्षित असून यामुळे सुमारे 4,000 नवे रोजगार उपलब्ध होतील असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले. विविध भेदाभेदांनी पोखरलेला समाज दीर्घकाळ प्रगतीपथावर राहू शकत नाही. ज्या राष्ट्रावर समतेचे संस्कार होतील आणि जे राष्ट्र ते संस्कार प्रत्यक्ष आचरणात आणेल तेच राष्ट्र जगाला काही मार्गदर्शन करू शकेल असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलंय. काल पुण्याजवळ मारुंजी येथे संघाच्या पश्चिम महाराष्ट्र प्रांतातर्फे आयोजित करण्यात आलेल्या महामेळाव्यात ते बोलत होते.
संघ कोणत्याही प्रकारचा भेद मानत नाही. समतेचा संस्कार हा संघातच चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो, हा आजवरचा अनुभव असल्याचं ते म्हणाले. भारताच्या भूमीवर कोणताही परकीय आक्रमक स्वतःच्या बळावर जिंकला नाही. आपल्या समाजातल्या फुटीरतेमुळे परकीय आक्रमक जिंकले आणि आपल्यावर राज्य करू शकले. हा इतिहास आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवून त्याची पुनरावृत्ती होऊ न देण्याची खबरदारी बाळगली पाहिजे, असंही ते म्हणाले. जगात दुर्बल राष्ट्राला कोणी विचारत नाही, म्हणून आपणही सर्व दृष्टीने शक्तिसंपन्न होणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. पण शिला वाचून शक्तीला मोल नसतं, त्यामुळे शक्ती प्राप्त करत असतानाच आपण शीलसंपन्न होणंही आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. नद्यांना आपण मातृतुल्य मानतो, पण त्यांचं जतन मात्र आपण नीट करत नाही. नद्यांमधला अमृताचा झरा खळाळता ठेवण्यासाठी इंद्रायणीसह अनेक नद्यांना शहराच्या ठिकाणी जलशुद्धीकरण प्रकल्प उभारले जातील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल आळंदीमध्ये सांगितलं. ज्ञानेश्वरी या थोर ग्रंथाला 725 वर्ष झाल्यानिमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या ज्ञानेश्वरी पारायण समारंभाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. ज्ञानेश्वरांनी व्यक्तीबरोबरच समष्टीचाही विचार मांडला, पण आपण तो लक्षात घेत नाही, असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की महानगरामधलं सांडपाणी, उद्योगांनी नद्यांमध्ये सोडलेलं दूषित पाणी आणि आपल्या काही चुकीच्या कल्पना यामुळे नद्यांचं आपण अतोनात नुकसान केलं आहे. हे टाळण्याचा आणि पाण्याचा पुनर्वापर करण्याचा राज्य सरकारचा मानस असून येत्या 3-4 वर्षात केंद्र सरकारच्या मदतीनं हे काम पूर्ण होईल, असंही ते म्हणाले. पाणी आणि विजेच्या बाबतीत शेतीमध्ये पायाभूत गुंतवणूक केल्याशिवाय शेती शाश्वत होणार नाही, याची पूर्ण जाणीव राज्य सरकारला आहे. त्यातूनच गेल्या वर्षी हाती घेतलेल्या जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून एकाच वर्षात 24 TMC पाणीसाठा विकेंद्रित स्वरूपात निर्माण झालाय. उत्पादन होणाऱ्या ठिकाणी कृषी प्रक्रिया उद्योग उभारण्याचं शासनाचं धोरणही शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठीच आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पुण्यात केलं. सदाभाऊ खोत लिखित बळीचा आक्रोश या पुस्तकाचं प्रकाशन फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. मेक इन इंडिया कार्यक्रमाला अनुसरून विकसित तंत्रज्ञानामुळे वाहन उद्योगाच्या क्षेत्रात भारत जगातील महत्त्वाचं केंद्र होऊ शकतं, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल व्यक्त केला. पुण्यातल्या ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशन ऑफ इंडियाच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. वाहन उद्योगाच्या तंत्रज्ञान विकास आणि बाजारपेठेसाठी संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर केंद्रित झालंय. त्या दृष्टिकोनातून ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशनमार्फत केल्या जाणाऱ्या संशोधनामुळे वाहन उद्योग विश्वाच्या अपेक्षा पूर्ण होतील, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यात बदललेल्या हवामानाचा सर्वात मोठा फटका कृषी व्यवस्थेला बसला असून त्यावर विजय मिळवण्यासाठी चांगल्या तंत्रज्ञानाची आणि चांगल्या संशोधनाची गरज मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली.
देशात विविध पदार्थांमधलं भेसळीचं प्रमाण वाढत असून त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय, अशी चिंता केंद्रीय अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी व्यक्त केली आहे. काल रांजणगाव इथे आयोजित करण्यात आलेल्या ग्राहक संरक्षण परिषदेत ते बोलत होते. लोकांचं आरोग्य बिघडू नये आणि त्यांची फसवणूक होऊ नये म्हणून ग्राहक संरक्षण कायदा अधिक कडक करण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. संगीत कला मंचतर्फे एक शाम संगीत के नाम या कार्यक्रमाचं काल आयोजन करण्यात आलं होतं. भाईंदर इथे हा कार्यक्रम झाला. प्रख्यात शास्त्रीय गायक डॉक्टर श्यामरंग शुक्ल आणि त्यांच्या साथीदारांनी मिळून विविध रागांवर आधारित गाणी सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलं. आकाशवाणीचे उद्घोषक राजेंद्र त्रिपाठी यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. मुरलीधर पांडे यांनी सर्व उपस्थितांचं यावेळी स्वागत केलं.
हिलोरे ले रहा, दिल का सागर शांत में हो, अब हिलोरे ले रहा। मन मेरा मस्ती में डूबा, आसमां से कह रहा, आसमां से कह रहा। जोश जो खोए हुए थे, ज्वार बनकर आ गए, ख्वाब जो दिल में।
पुण्यात the rose society of Pune यांच्यातर्फे हिवाळी गुलाब पुष्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. 2 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात 77 विभाग मांडण्यात आले होते. गुलाबपुष्प, त्याची रचना, गुलाबांची छायाचित्र यामध्ये मांडण्यात आली होती. सुमारे 150 जातीची 2000 गुलाबाची फुलं या प्रदर्शनानिमित्त पुणेकरांना पाहता आली. प्रदर्शनात पुण्यासह मुंबई, सोलापूर, कोल्हापूर इथले स्पर्धक सहभागी झाले होते. या प्रदर्शनानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये AD More यांच्या व्हाईट सक्सेस या गुलाबपुष्पाला किंग ऑफ the show, तर विकास म्हस्कर यांच्या the मॅकॉर्टनी रोज या फुलाला क्वीन ऑफ the show आणि रोज मरीनला प्रिन्सेस ऑफ the show या पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
असहिष्णुतेच्या मुद्द्यावर आता All India Muslim Personal Law Board, Bharat Mukti Morcha, BAMCEF, Catholic Bishop Conference of India, Vishwa Lingayat Mahasabha, Buddhist International Centre, Sambhaji Brigade, Akhil Bharatiya Maratha Mahasangh यासारख्या अनेक संघटना एकवटल्या आहेत. या संघटनांनी काल कोल्हापुरात Save Faith and Constitution Movement हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी सरकारच्या कारभारावर टीका करण्यात आली. वाढती असहिष्णुता आणि धर्मनिरपेक्षतेची होत असलेली गळचेपी तसंच जनतेवर केली जाणारी सक्ती याविरोधात वेळ पडली तर सर्वोच्च न्यायालयातही जाणार असल्याचा इशारा मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डानं दिला. यावेळी पठाणकोटमध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा निषेधही करण्यात आला. कल्याणनगर मार्गावरील माळशेज घाटात काल रात्री झालेल्या अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला असून 13 जण जखमी झालेत. रात्री 10च्या सुमाराला खासगी बस आणि स्विफ्ट गाडी यांची टक्कर होऊन हा अपघात झाल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. जखमींना मुरबाड, ओतूर आणि आळेफाटा इथल्या रुग्णालयांमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. आणि आता फुटबॉलच्या मैदानावरची बातमी. केरळमध्ये तिरुवनंतपुरममध्ये झालेल्या सॅफ अर्थात दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघ अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं विजेतेपद पटकावलं आहे. काल झालेल्या अंतिम फेरीत भारतानं अफगाणिस्तानचा 2-1 असा पराभव केला. सामन्याच्या मध्यंतरापर्यंत गोल शून्य बरोबरी कायम होती. मात्र उत्तरार्धात दोन्ही संघांनी ही कोंडी फोडण्याचा प्रयत्न करत एक एक गोल केला. भारताचा कर्णधार सुनील छेत्रीनं निर्णायक दुसरा गोल केला आणि भारताला विजेतेपद मिळवून दिलं. भारताच्या सुनील छेत्री तसंच इतर धावपटूंनी केलेल्या चमकदार कामगिरीमुळे भारताला सातव्यांदा सॅफ फुटबॉल विजेतेपदाचा मान मिळाला. नवीन वर्षात आपल्या फुटबॉलपटूंनी देशाला दिलेली ही अनोखी भेटच ठरली आहे. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यभरात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ईशान्य आणि पूर्व भारतात भूकंपाचे धक्के, 1 ठार 20हून अधिक जखमी. अफगाणिस्तानातल्या मजारे शरीफ इथल्या भारतीय दूतावासावर दहशतवादी हल्ला, सर्व भारतीय कर्मचारी सुरक्षित. भारत बांगलादेश सीमा येत्या डिसेंबर अखेरपर्यंत सील केली जाईल, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग. मेक इन इंडियामुळे वाहन उद्योग क्षेत्रात भारत जगातील महत्त्वाचं केंद्र होऊ शकेल, मुख्यमंत्री. आणि सॅफ फुटबॉल स्पर्धेत भारताला अजिंक्यपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.